नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय आणि रमा त्यांच्या रूममध्ये येतात. ते दोघेही खूप दमलेले असतात. अक्षय रमाला म्हणतो की आपण वस्तीत काम करायचो तेव्हा पण खूप दमायचो. मग त्याला आठवते की त्यांनी वडापावची गाडी कशी चालू केली. त्यावर अक्षय भांडे धुणं, वडे तळणं, त्यानंतर वस्तीत असताना पाणी भरणं हे सगळं त्याला आठवतं. मग तो रमाला म्हणतो की घर मोकळं होतं पण तिथे खूप प्रसन्न वाटायचं. इथं आल्यापासनं मेंटली थकल्यासारखं झालं आहे. रमाला सगळं समजत असतं पण ती काहीच बोलत नाही. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की आपण इथं येऊन चूक केली. मग रमा म्हणते की पर्याय पण नाही ना आपल्याकडे. मग लगेच अक्षय म्हणतो की पर्याय शोधावा लागेल. मग रमा म्हणते असा विचार केला की मग आईंचा विचार येतो आणि मग भीती वाटते. मग अक्षय म्हणतो आईचा विचार करूनच मी स्वतःला थांबवतोय. रमा अक्षयच्या खांद्यावर डोकं ठेवून थोड्या वेळ झोपते आणि अक्षय पण अक्षयला पण खूपच बरं वाटते. त्यानंतर इकडे रूममध्ये सीमा, आनंद आणि जान्हवी बोलत असतात. त्यावर आनंद म्हणतो की आज रमा अक्षयबरोबर जे वागले ते मला अजिबात पटलेलं नाही. त्यावर लगेच जान्हवी सीमाला सांगते की रमाने स्वच्छ धुतलेल्या कपड्यावर आज रेवाने माती टाकली. त्यावर लगेच सीमा आश्चर्याने काय म्हणते आणि मग लगेचच जान्हवी म्हणते की आता मी रेवाला असा धडा शिकवणार आहे ना की बघाच तुम्ही आता मी काय करते ते. लगेच सीमा म्हणते आपण असं काहीही करायचं नाही, त्यामुळे अक्षय रमाला त्रास होईल. मग लगेचच जान्हवी म्हणते तुम्ही दोघे टेन्शन घेऊ नका, तुम्ही बघाच मी काय करते. मग लगेच आनंद म्हणतो तू नेमकं काय करणार आहे. त्यावर लगेच जान्हवी सांगते की तुला माहीत आहे ना रात्री झोपताना रेवा काय करते ते. आनंद म्हणतो ती काय करते मला कसं माहीत असणार. त्यावर लगेच जान्हवी म्हणते की ती झोपताना डोळ्याला मास्क लावून झोपते, आता बघाच मी तिला सकाळी उठल्यावर काय नजारा दाखवते ते. लगेचच आनंद म्हणतो ओ लाईक that. त्यांचे बोलणे सीमाला काहीच कळत नसते पण ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. संध्याकाळी रेवा तिच्या रूममध्ये झोपलेली असते पण तिला झोपच शांतपणे लागत नसते. ती खूप चिडून उठून बसते आणि मग तिला दिसतो की तिच्यापुढे एक सापळा फिरत आहे. ती खूपच घाबरते आणि भूत भूत म्हणून ओरडत घाबरून आयाजीच्या रूममध्ये पळत जाते. इकडे आनंद तिला पाहून खूपच खुश होतो आणि हळूच तिच्या रूममध्ये जातो. ती इकडे पळत पळत आयाजींच्या रूममध्ये जाते आणि आयाजीजवळ जाऊन बसते. आई आई भूत भूत करत असते. त्यावर लगेच आयाजी तिला म्हणतात की आईची आठवण येते का? मग रेवा म्हणते की नाही, मी भूत बघितलं. ती खूप घाबरलेली असते आणि तिला बोलता पण येतच नसतं. त्यावर आईआजी म्हणते काय मूर्खासारखं बोलतीये. मग ती म्हणते नाही आयाजी, मी खरंच भूत पाहिलं. त्यावर लगेच ती म्हणते की मी ज्यावेळेस झोपले होते.
नंतर मी डोळे उघडले त्यावेळेस मी खरंचच भूत पाहिलं. त्यावेळेस लगेच आई आजी म्हणतात की तुझ्यासोबत कोणी प्रँक केला असेल, भूत वगैरे काही नसतात, काय मूर्खपणे बडबड करते, आता माझ्या वयाचा तरी विचार करा, माझी झोपायची वेळ झाली आहे. त्यावर रेवा म्हणते नाही आई आजी, मी खरंचच भूत बघितलं. इकडे आनंद सापळा घेऊन बाहेर निघतो रूममधनं आणि त्याच्याबरोबर डान्स करत तेथून हळूच निघून जातो. इकडे रेवा आईआजीला म्हणत असतात म्हणत असते, आई आजी प्लीज माझ्या रूममध्ये चला ना, माझ्या रूममध्ये भूत आहे, लाईट बंद केली की लगेचच येतं. आई आजी तिला खूप रागवतात, पण ती आई आजींना खूप कन्व्हिन्स करते आणि त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. आई आजी रेवाच्या रूममध्ये जातात, पण रेवा खूप घाबरत असते आतमध्ये जायला. ती जाते तर आई आजी लाईट लावतात आणि तिला म्हणतात की एवढी शिकलेली असून काय भूत भूत करते आणि कुठे इथे भूत, सगळं तर व्यवस्थित आहे. त्यावर रेवा खूप घाबरत घाबरत आईआजीला म्हणते की आईआजी ते भूत आहे, ते कुठून पण येऊ शकतं. तर आईआजी रेवावर खूपच चिडतात. त्या तिला म्हणतात काय मूर्खपणा चालवलाय रेवा, ह्या रूममध्ये राहायला भीती वाटते का तुला? तुझी वरची रूम दिली आहे तरी तू हट्टाने इथे राहायला आलीस आणि आता तुला भीती वाटत असेल तर तू वरती जा. त्यावर लगेच आईआजी तिला विचारतात काय करतेस रेवा? मग रेवा म्हणते की मी मला इथेच राहायचे होते, पण एवढे सगळे झाल्यावर मला नाही वाटत मला इथे झोप लागेल, त्यामुळे मी आता वरतीच जाते. त्यावर लगेच आईआजी तिला म्हणतात की तुझं ठीक आहे बुवा, तुला दोन दोन रूममध्ये राहायला भेटते आणि तिकडे माझा नातू सर्वंट क्वार्टरमध्ये कसा काय राहत असेल काय माहिती. इकडे रमा आणि अक्षय खूप दमलेले असतात, त्यामुळे ते तसेच झोपलेले असतात. त्यानंतर रमाला जाग येते, ती बघते की खूप टाईम झाला आहे. मग ती अक्षयला उठवते आणि म्हणते की अहो आपण न जेवताच झोपलोय. त्यावर लगेच अक्षय तिला म्हणतो की मी दुपारी छान जेवलो होतो आणि त्यानंतर औषध पण घेतले, त्यामुळे मला आता भूक नाही आहे, मी तसाच झोपतो. आणि तो एका साईडला तोंड करून झोपायला लागतो, तर त्याची पाठ खूप दुखत असते, त्यामुळे तो त्रास होत असतो. त्यावर लगेच रमा त्याला विचारती पाठ दुखते का होतो, हा म्हणतो. मग रमा त्याची पाठ चेपून देते. तिला आठवतं की रमाने त्या अक्षयच्या बड्डेच्या वेळेस अक्षयला गादी गिफ्ट केली होती, त्यावेळेस अक्षयला किती आनंद झाला होता आणि त्यानंतर त्या दोघांनी अक्षयचा बड्डे कशा प्रकारे सेलिब्रेट केला होता हे सर्व रमाला आठवतं. दुसऱ्या दिवशी याची रेवा, शशिकांत मुकादम आणि शेख डायनिंग टेबलवर नाश्ता करत बसलेले असतात. आई आजी म्हणते सगळे कुठे गेलात? आजी सर्वांना आवाज देतात. त्यावर जान्हवी लगेच आवाज देऊन सांगते आई आजी मी आत्ताच नाश्ता केला आहे, आम्ही नंतर करू असे सांगते. त्यानंतर इकडे रेवा फोनवर बोलत असते आणि रमा सर्वांना नाश्ता देत असते आणि मग रेवाचा फोन बंद होतो आणि ती रमाला म्हणते की मला गरम पराठा पाहिजे, हा गार पराठा मला का दिलाय? मग रमा सांगायला लागते की मी तुम्हाला गरमच पराठा दिला होता मॅडम, पण तुम्ही फोनवर बोलत होता. त्यावर लगेच रेवा चिडते आणि तिला म्हणते की तू मला नाही शिकवायचं, लगेच ती शशिकांत मुकादमला म्हणते की बाबा, हिचे पैसे कट करायचे का? आणि तो पराठा खूप रागाने परत रमाच्या डिशमध्ये फेकते. रमा रेवाला म्हणते की असा अन्नाचा अपमान नाही करायचा मॅडम. त्यावर लगेच रेवा रमाला म्हणते की नाही वागायचं, आपण चांगलं चुंगलं खायला भेटावं म्हणूनच तर कमवतो ना, त्याचा आणि याचा काय संबंध? मग लगेचच रमा म्हणते की असंच याचा आणि त्याचा काय संबंध, म्हणून म्हणूनच तुमच्या हातातून सगळ्या गोष्टी निसटून जातात आणि मग शेवटी तुमच्या हातात हा फेकलेला पराठाच राहणार आहे. त्यावर आयाजी चिडतात आणि मग रमाला म्हणतात की तू विसरू नकोस, तुला ह्या घरात नोकरीण म्हणून अपॉइंट केलेला आहे. रमा लगेचच बोलते, नाही मॅडम, मी विसरत नाही आहे, पण अन्नाचा असा अपमान. रमा बोलायला लागते तर रेवा लगेच कानाला हात लावून म्हणते की मला गरम पराठा पाहिजे, लेक्चर नको, आणि ओरडायला लागते. त्यावर लगेच रमा शांतपणे तो पराठा घेऊन जाते आणि गरम करून तिला आणून देते. त्यावर लगेच रेवा खायला लागते तर तिला चटका बसतो. ती म्हणते की तू हे मुद्दाम केलंस ना? त्यावर लगेच रमा म्हणते, नाही मॅडम, तुम्हीच तर गरम पराठा मागितला होता, मी तो तुम्हाला आणून दिला. त्यावर लगेच ती शशिकांत मुकादमला म्हणते, बाबा यांचे पैसे कट करायला पाहिजे. हे सगळं अभिषेक आणि आयाची शांतपणे बघत असतात. त्यावर लगेच शशिकांत मुकादम म्हणतो की ह्या नोकर इतके चुका करतायत की यांचा सगळा पगार कटच होतोय बहुतेक. त्यावर लगेच रेवा म्हणते की बाबा, आपल्याला कसं कळणार की ह्या किती चुका करतायत आणि किती नाही आणि यांना किती पैसे द्यायचे. त्यावर लगेच शशिकांत मुकादम म्हणतो की तू बघच आता मी काय करतो ते. त्यानंतर हॉलमध्ये रेवा, अभिषेक, सीमा आणि रमा, अक्षय असतात आणि अब शशिकांत मुकादम एक बोर्ड घेऊन येतो आणि त्यावर लिहितो ड्रायव्हर आणि नोकरीन, आणि त्यानंतर खाली त्यांचे पगार लिहून त्यांना सांगत असतो की यापुढे अक्षयने जर काही चूक केली तर रमाचे पैसे कट आणि रमाने जर काही चूक केली तर अक्षयचे पैसे कट. सीमा बोलायला लागते तर तिला शशिकांत म्हणतो की ए तू चूप बस, आणि पैसे कट आणि चूक झाली म्हणजे की आम्हाला शहाणपणा शिकवला किंवा घरात जर संस्कार वर्ग भरवला तर दोघांचेही पैसे कट होणार. महत्त्वाचं म्हणजे आमच्या कोणाच्या भावना दुखवेल असं जर तुम्ही बोलला तर मग तुमचे पैसे कट होणार. मग त्यावर लगेच रमा म्हणते की ते बरोबर असेल आणि त्यावर बोलल्यावर तुमच्या भावना दुखावणार असेल तरी पण आमचे पैसे कट का? त्यावर लगेच शशिकांत मुकादम लगेचच रमाचे दोनशे रुपये कट करतो. म्हणतो की माझे घर माझं नियम आणि माझं राज्य असं म्हणतो आणि म्हणतो अक्षयला म्हणतो की गाडी काढ आणि रमालासुद्धा काम करायला काढून देतो. हे सगळं अभिषेक शांतपणे बघत असतो आणि त्याला पण खूप वाईट वाटत असते. रमा किचनमध्ये असते आणि ती टिफिन पॅक करत असते. तेवढ्यात लगेच रेवा येते आणि तिला म्हणते मेड ऑफ मुकादम, माझा टिफिन रेडी आहे ना? त्यावर लगेच रमा म्हणते, हो मॅडम, तोच भरते. मग रेवा म्हणते की त्यात स्प्राउट्स टाक. मग ते रमाला कळत नाही. ती म्हणते, म्हणजे? मग ती लगेचच म्हणते की स्प्राऊट माहीत नाही आणि अक्षयसोबत लग्न केलं आहे. बिचारा अक्षय काय म्हणत असेल आणि तू काय समजत असेल, यालाच तर म्हणतात मिसमॅच. मग लगेचच रमा म्हणते, मी बरोबर आहे मॅडम, तुम्ही म्हणता ते. आम्ही मिसमॅचच आहोत, मीच त्यांची मॅच, असं रमा तिला म्हणते. त्यावर लगेच रेवा तिला स्प्राऊट म्हणजे काय हे समजून सांगते, पण तिला सांगता येत नसतं. ती म्हणते की ते मठ मूग असतात, त्याला जे शेपटासारखं येतं त्याला काय म्हणतात? त्यावर लगेचच रमा म्हणते, ते शेपटासारखं नाही, त्याला मोडालेली कडधान्य असे म्हणतात. मग रेवा म्हणते, हो तेच ते. मग लगेचच रमा म्हणते, मॅडम तेच ते, असेच तुमच्यात जशी कमी आहे हे तुम्हाला मराठीत समजत नाही, तसंच मला ते इंग्लिशमध्ये समजत नाही. म्हणजे आपण दोघे बराबरच झालो की. त्यावर लगेच रेवा म्हणते, तू माझ्याशी बराबरी करू नको, तू माझ्या बराबरीची कधीच होऊ शकत नाही. मीच अक्षयला परफेक्ट मॅच आहे. अक्षयने तुझ्याबरोबर लग्न करून त्याची लायकी कमी करून घेतली आहे. वर लगेच रमा बोलते की मॅडम, मला तुमच्या बरोबरीचं व्हायचं पण नाही आहे आणि तुम्ही बरोबर बोलताय की तुम्ही माझ्या लेव्हलच्या कधीच नाही होऊ शकतात. पण तुम्हाला कळतंय का मॅडम, अक्षय मुकादमांनी तुमच्याबरोबर लग्न न करून तुमची लायकी तुम्हाला दाखवून दिली. यावर रेवाला खूपच राग येतो आणि ती तिथून निघून जाते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय रेवाचा सँडल काढत असतो हे आयाजी बघतात. आयाजीला खूपच राग येतो. त्यानंतर त्या रेवाकडे जातात आणि तिच्या एक कानाखाली ठेवून देतात आणि तिला म्हणतात की तुझी हिंमत कशी झाली माझ्या नातवाला हे असली कामे सांगायची? तो अक्षय मुकादम आहे, यापुढे जर त्याला असली कामे सांगितली तर तुला घराबाहेर काढून देईल. त्यानंतर रमा रेवाजवळ येते आणि तिला म्हणते की आम्ही मुकादम आहोत सर्व, आम्ही आज भांडलो तर उद्या गोड होऊ, पण तू मुकादम नाहीयेस हे लक्षात ठेव. तू अशी वागलीस तर नेहमीच तुझा गाल असाच लाल होणार. मित्रांनो, यासारखेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Sairam या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.